आहे. एक मिनिट, पुढची स्लाइड आहे. ही माझी शाळा आहे आणि माझ्या उपक्रमाची इतर माहिती आणि सादरीकरण करण्यापूर्वी एक छोटासा अठ्ठावन्न सेकंदाचा एक व्हिडिओ आहे, तो मी आधी तुम्हाला दाखवू इच्छितो.
नमस्कार, मी आज तुम्हाला काहीतरी सांगणार आहे. तुम्ही एकही झाड लावू नका, कारण ती आपोआप उगवतात. तुम्ही फक्त ती तोडू नका. तुम्ही कुठलीही नदी स्वच्छ करू नका. ती प्रवाही आहे, ती स्वतः स्वच्छच असते. तुम्ही फक्त तिच्यात घाण टाकू नका. तुम्ही शांतता प्रस्थापित करण्याच्या नादी लागू नका. जगात सर्वत्र शांतताच आहे. तुम्ही फक्त द्वेष पसरू नका. तुम्ही प्रा तुम्ही प्राणी वाचवण्याच्या भानगडीत पडू नका. ती क्षमता निसर्गामध्येच आहे. फक्त तुम्ही त्यांना मारू नका. जंगल जाळू नका. तुम्ही माणसं काहीही व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करू नका. सर्व व्यवस्थितच आहे. फक्त तुम्ही व्यवस्थित राहा. तुमचा जीवाभावाचा मित्र निसर्ग.
छान छान, एक नंबर.
नमस्कार.
सगळं काही व्यवस्थित आहे, तुम्ही काही वेगळं करण्याचा प्रयत्न करू नका, असं आपल्याला निसर्ग सांगतोय. परंतु हे प्रत्यक्षात होताना दिसतंय का? तर नाही. जगभरामध्ये पर्यावरणाच्या संदर्भाने अनेक ज्वलंत समस्या आहेत आणि त्या आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि अशा समस्यांच्या बाबतीमध्ये एक शिक्षक म्हणून आपण आपल्या वर्ग स्तरावर विविध पद्धतीने काम करू शकतो. आणि त्याच्यामध्ये प्लास्टिकची एक समस्या जी आहे त्याचा मी दोन तीन वर्षापासून अभ्यास करतोय, समजून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि काहीतरी मार्ग आपल्याला या निमित्तानं आपल्याला विद्यार्थ्यांना सुचवता येतोय का याचा मी प्रयत्न करतो. हे जसे की आपण पाहता की पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे. पंढरपूरला वारीच्या निमित्ताने साधारण पंधरा लाख लोक हे दोन तीन दिवसासाठी येतात आणि वर्षभर भाविकांचा रास्ता हा सुरूच असतो. आता भाविक येत आहेत म्हटल्यानंतर ते ते येत नाही, त्यांच्यासोबत त्यांच्या काही गरजेच्या वस्तू असतात आणि जसं की आपल्यासाठी दैनंदिन जीवनात आवश्यक झालेल्या ज्या गोष्टी आहेत त्याचा आपण प्लास्टिक यूज त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे. जसं की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पॉलिथिन पिशवी आहे, प्लास्टिकच्या बाटल्या आहेत, तर या सगळं त्याच्या ज्या प्लास्टिक फुटप्रिंट आहे त्या वारकऱ्यांच्या सगळ्या पंढरपूरमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. गोपालपूर हे त्याच्यापेक्षा काही वेगळं नाही. वारीच्या निमित्ताने गोपालपूर आणि पंढरपूर एका अर्थाने एकत्रीकरण झालेलं असतं. आणि अशा परिस्थितीमध्ये पंढरपूर आणि आसपासच्या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्लास्टिकचा कचरा साचतो. आणि सगळ्यात मोठी धोक्याची गोष्ट अशी आहे की पंढरपूरच्या जवळून जी वाहणारी चंद्रभागा नदी आहे त्या नदीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्लास्टिकचं पोल्युशन या प्लास्टिकच्या कचऱ्यामुळे निर्माण झालेलं आहे. हे मी गेल्या काही दिवसामध्ये मला जाणवलं. आता पुढची स्लाइड तुम्ही पाहू शकता, त्याच्यामध्ये लिहिलंय की यहाँ इंसान रहते हैं आणि खालची स्लाइड आहे ते कदाचित तुम्हाला दिसणार नाही, त्याच्या खाली लिहिलंय यहाँ जानवर रहते हैं. इंसान रहते हैं तर तो कचरा आहे आणि जानवर रहते हैं असं लिहिलंय त्याच्यात एक हिरवगार जंगल आहे. अशी आपल्या सगळ्यांची अवस्था होती. नेक्स्ट.
हे कचऱ्याचे ढीग आपण सगळे आपल्या अवतीभोवती सगळे पाहतो. पुढची स्लाइड. वॉटर पोल्युशन आणि प्लास्टिकचं जे सगळ्यात मोठा महत्वाचा मोठा जो धोका आपल्या सगळ्यांना निर्माण झालेला आहे की रिसायकल नावाची एक संस्था आहे आणि त्या संस्थेने दोन हजार बावीस साली त्यांचा एक अहवाल प्रसिद्ध केला. त्याच्यामध्ये खूप काही फॅक्ट फाइंडिंग गोष्टी आहेत, पण त्याच्यातली एकच गोष्ट, दोनच गोष्टी मी तुम्हाला सांगतो की प्लास्टिक पोल्युशनमुळे जगभरामध्ये जे काही ॲक्वेटिक ॲनिमल्स आहेत, म्हणजे समुद्रात राहणारे जे जीव आहेत, त्याच्यातल्या दोनशे पासष्ट प्रजाती या बाधित झालेल्या आहेत. दोनशे पासष्ट प्रजातींवर त्याचा परिणाम झालेला आहे. आणि प्लास्टिक हे आपण वापरतो आणि फेकून देतो, त्याच्यामुळे त्याचं रिसायकल होणं खूप आवश्यक आहे. आणि रिसायकल मराठीमध्ये पुनर्चक्रांकन असं म्हणतात. पुनर्वापर नव्हे, पुनर्चक्रांकन त्याचं झालं पाहिजे. तर ते होताना आपल्याकडे दिसत नाही, कारण भारत हा केवळ तीस टक्के प्लास्टिकचं रिसायकल करतो, सत्तर टक्के हे प्लास्टिक अजूनही प्रदूषणाच्या विळख्यात अडकलेलं आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना त्रास होतो. पुढची स्लाइड. हे तुम्ही पाहू शकता. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जगातला सगळ्यात मोठा महासागर कुठला, तर पॅसिफिक महासागर आहे. तर त्या पॅसिफिक महासागरमध्ये एक पॅच तयार झालेला आहे आणि तो पॅच कशाचा आहे, तर तो आहे, तर पाठीमागची स्लाइड, तो पॅच आहे the great Pacific garbage patch. म्हणजे समुद्रामध्ये कचरा जमा होत होत एवढा मोठा झालेला आहे की त्याचा आकार किती किती आहे, तर त्याच्यामध्ये सांगितलं की त्याचा आकार हा फ्रान्स देशाचा साधारण तिप्पट आहे. एवढा मोठ्या आकाराचा प्लास्टिकचा कचरा जर समुद्रामध्ये साचत असेल तर त्या समुद्रात राहणाऱ्या प्राण्यांची काय अवस्था होत असेल याची आपण कल्पना करू शकतो. पुढची स्लाइड. हा एक छोटा व्हिडिओ पंधरा सेकंदाचा, एक प्ले करा. हा सेंट्रल अमेरिकेमधला एक देश आहे, त्याचं नाव आहे ग्वाटेमाला. त्या ग्वाटेमालाचा हा समुद्र किनारा आहे. तर या समुद्र किनाऱ्याच्या भोवती हे प्लास्टिक साचलेलं तुम्हाला सगळ्यांना दिसेल. स्टॉप. तर ह्याच्यातून मला सांगायचा उद्देश असा आहे की प्लास्टिकची समस्या जी आहे ती किती उग्र स्वरूप तिने धारण केलेलं आहे. पुढची स्लाइड. हे प्लास्टिक खाणारं कासव, म्हणजे त्यांना ते खाऊ लागतं, नकळत त्यांच्या पोटामध्ये जातं आणि त्यांच्या प्रजाती त्याच्यामुळे बाधित झालेल्या आहेत. पुढची स्लाइड. आपल्याकडे पाहणे मुख्य जनावरे जे आहेत ते काय होतात, ते प्लास्टिक नकळत त्यांच्या पोटामध्ये जातं आणि ते मृत्युमुखी पडतात. पुढची स्लाइड. पुढची स्लाइड. आता याच्यामध्ये एक बातमी आहे की भारत केवळ एकूण कचऱ्याच्या आठ टक्के फक्त प्लास्टिक हे रिसायकल करतो. तर प्लास्टिकची निर्मिती झाल्यानंतर, त्याचा वापर झाल्यानंतर ते त्याचं विघटन होत नाही, चारशे वर्ष त्याच्या विघटनासाठी लागतात. आणि मग त्याला एकच मार्ग आहे की त्याचं पुनर्चक्रांकन झालं पाहिजे, अर्थात ते रिसायकल पर्यंत पोहोचलं गेलं पाहिजे, पण ते होत नाही. पुढची स्लाइड.
पुढची स्लाइड. हे पंढरपूरमध्ये ज्यावेळेस वारी होती, वारी झाल्यानंतर कचऱ्याचा जो समस्या त्या नगर परिषदे समोर सुद्धा उभा राहतो, तर त्याची ही बातमी आहे. पुढची स्लाइड. स्टॉप. आता ह्या सगळ्या गोष्टी दाखवण्याचं कारण असं आहे की प्लास्टिकची समस्या ही जरी जागतिक स्तरावरची असली तरी लोकल राहून आपण ग्लोबल पद्धतीचा विचार करून आपल्या विद्यार्थ्यांना सुद्धा एक दृष्टी देऊ शकतो, असा विचार माझ्या मनामध्ये आला. खरं म्हणजे अनेकांनी तसे प्रयोग सादर केले, प्रेझेंटेशन सादरीकरण केलं, तर त्याच्यामध्ये वर्गात घडणाऱ्या गोष्टी आहेत, परंतु वर्गाच्या बाहेर सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांना ज्यावेळेस ते भविष्यामध्ये एक नागरिक म्हणून जाणार आहे तर त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी पर्यावरणाची समस्या आहे ती प्लास्टिकची असणार आहे. मला आठवते दोन हजार बारा साली भारताचे माजी पण राष्ट्रपती डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम एकदा सोलापूर युनिव्हर्सिटीमध्ये झाले होते आणि जाता जाता त्यांनी विद्यार्थ्यांकडून प्लास्टिकची एक प्रतिज्ञा म्हणून घेतली होती की मी प्लास्टिकचा कचरा करणार नाही. दोन हजार बारा साली कल्पना करा, बारा वर्षापूर्वी प्लास्टिकचं महत्व, प्रदूषणाचं महत्व जगाला ओरडून सांगणारा दृष्टा आपल्याला एक होऊन गेला. आणि त्याच्यानंतर बारा वर्षामध्ये तर अजून परिस्थिती खूप बिघडलेली आहे, फक्त ती दृश्य स्वरूपामध्ये आपल्याला येत नाही. प्लास्टिकचे दुष्परिणाम काय आहेत हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. प्लास्टिक हे आपल्या थेट आता फूड सायकलमध्ये मिसळलेलं आहे. अनेकांना कॅन्सर सारखे आजार होत आहेत, त्याचं प्रमुख कारण हे प्लास्टिकच आहे. तर याच्यावर उपाय काय? तर मी आमच्या विद्यार्थ्यांना उपाय याच्यावर ज्यावेळेस आम्ही चर्चा केली त्याच्यावर आम्ही असं ठरवलं की प्लास्टिक हे पुनर्चक्रांकनासाठी म्हणजे रिसायकल मध्ये जर जायचं असेल तर ते उघड्यावर जाणं हे जाऊ शकत नाही. कारण ज्यावेळेस आम्ही कचरा संकलन प्रकल्पाला भेट दिली तर तिथल्या मॅनेजरने आम्हाला सांगितलं की आम्ही ज्यावेळेस कचऱ्याचं सेग्रिगेशन करतो त्याच्यामध्ये प्लास्टिकचा कचराही असतो, परंतु अनेक वेळा प्लास्टिकचा कचरा हा हवेत उडून जातो किंवा तिथपर्यंत व्यवस्थित पोहोचत नाही. तो जर पोहोचवायचा असेल तर आपल्याला त्या प्लास्टिकमध्ये, त्या बाटलीमध्ये ते पॉलिथिन प्लास्टिक आहे ते भरून जाणं आणि त्या रिसायकल पर्यंत पोहोच होणं हे सगळ्यात महत्वाचं आहे, जेणेकरून प्रदूषण हे कमी होईल आणि प्लास्टिकमुळे आपल्यासमोर ज्या समस्या निर्माण झाल्या आहेत तर त्या समस्यांचं निराकरण आपल्याला करता येईल. तर साधारण आम्ही एक सहा ते सात महिन्यामध्ये जवळपास शंभर किलो प्लास्टिक हे गोळा केलं आणि थेट पंढरपूरच्या कचरा संकलन केंद्रावर नेऊन पोहोच केलं. आता ही एक लॉंग टर्म चालणारी प्रोसेस आहे. कचरा गोळा करणं हा या प्रकल्पाचा उद्देश नव्हता, तर कचऱ्याचं व्यवस्थापन कसं करावं हा संदेश आणि ती दृष्टी विद्यार्थ्यांना मिळावी हा त्याचा प्रयत्न होता. पुढची स्लाइड. पुढची स्लाइड. माझ्या या उपक्रमासाठी मला ज्यांनी मार्गदर्शन केलं तर त्याच्यामध्ये श्रीमती अनिका जहागीरदार मॅडम, शर्वरी सुतरकर मॅडम, वनस्पतीशास्त्र विभाग मुंबई विद्यापीठ आणि श्री नरेंद्र गोळे सर, माझे अवकाशप्राप्त वैज्ञानिक अधिकारी बी ए आर सी भाभा अणुसंशोधन केंद्र मुंबई, या तिघांनीही या मला उपक्रमासाठी सहकार्य केलं. अजून जाता जाता फक्त की ज्यांची विज्ञानावर खऱ्या अर्थाने श्रद्धा आहे त्यांच्यासाठी महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळातर्फे अज्ञाताचा वेध विज्ञान धारा एक मासिक दर महिन्याला पब्लिश केलं जातं. तर ते आपण सगळ्यांनी आपल्यासाठी विज्ञानाची प्रायमरी नॉलेज असण्यासाठी आणि बेसिक गोष्टी आपल्याला माहीत असण्यासाठी हे अत्यंत उपयोगाचं आहे. आपल्याला जर शक्य असेल तर आपण त्याचा त्याचा सभासद व्हा आणि ते मासिक वाचण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांना सुद्धा या गोष्टी आपल्याला समजून सांगता येतील. या निमित्ताने मला सादरीकरण करण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. सर फाउंडेशनचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो की त्यांच्यामुळं मला ही संधी या ठिकाणी उपलब्ध झाली आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.
अगदी बरोबर आहे सरांचं. संतोष सरांनी आपल्याला प्लास्टिकची काय भयावहता हे दाखवलेले आणि हा प्रॉब्लेम सॉल्व्ह सॉल्व्ह कसा करायचा, म्हणजे त्याचं पुनर्व्यवस्थापन किंवा व्यवस्थापन करणं हा एक आपल्याकडे सध्या मार्ग आहे आणि कमी कमी वापर करणं, या दोन गोष्टी त्यांनी छान पद्धतीने त्यांच्या विद्यार्थ्यांना सांगितलेल्या आहेत. म्हणजे त्यांचे जे विद्यार्थी आहेत ते नक्कीच चांगले नागरिक होताना या गोष्टीचं लक्ष ठेवतील आणि आपणही आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत उपक्रम पोहोचवू शकतो. या दोन ज्या उपक्रमातून गोष्टी कळालेल्या आहेत त्या आपल्या विद्यार्थ्यांनी पोहोचवावेत आणि सर हे असं होईल की आपणही या म्हणजे निसर्गाचा भाग आहोत आणि जे जसे आहोत ते खरंच मला खूप आवडलं की आपण आहोत त्यात आपल्याला काहीच बदल नाही करायचा आहे. निसर्गाने जसं आपल्याला ठेवलंय तसंच आपण राहायचा प्रयत्न करायचा आहे. चला तर पुढचं असंच एक नव.